वयस्कर महिलेच्या घरामध्ये तरुण मुलगा यायचा. रोज पण दुपारी तो घरी यायचा आणि दोन तास दार बंद. आजूबाजूला असणारे सर्व लोक बघायचे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तरुण मुलगा रोज पण एका वयस्कर महिलेच्या घरी येत होता. दुपारी आजूबाजूचे लोक त्याला बघायचे. तो जेव्हा दुपारी येत होता तेव्हा ती वयस्कर महिला घराचे दार बंद करायची आणि दोघे आतमध्ये. गावातील लोकांनी मालतीवर संशय येऊ लागला होता. गावातील लोकांना मालतीवर संशय येऊ लागला, कारण तो तरुण जेव्हा यायचा तेव्हा ती आजूबाजूला बघायची आणि नंतर दार बंद करायची. जवळपास दोन तास तो तरुण बाहेर येत नव्हता. मालती ही थोडी वयस्कर महिला होती. तिला दोन मुली होत्या, त्या शाळेत जायच्या आणि मालतीचा नवरा कामावर. मालती घरी एकटी राहत होती. खेडेगाव असल्याने दुपारच्या वेळी गावात जास्त कोणी राहत नव्हते. मोजकेच लोक दुपारच्या वेळी घरी राहत होते. दुपारची वेळ होती आणि तिथे एक मोटरसायकल घेऊन एक तरुण आला. लोकांचं लक्ष त्याच्याकडे होतं की तो कुठे जात आहे. तो मालतीच्या घरासमोर थांबला आणि थोड्या वेळाने घरामध्ये गेला. मालतीने आजूबाजूला बघितले आणि नंतर घराचे दार बंद केले. गावातील जे तीन चार लोक होती त्यांची नजर मालतीच्या घरावर होती. दोन तास झाले आणि तो तरुण बाहेर आला आणि लगेच मोटरसायकल घेऊन परत निघाला. पहिल्या दिवशी तर लोकांना वाटले की काही काम वगैरे असेल, कोणी ओळखीचा असेल, पण असे रोज होत असे. तो तरुण आता रोज दुपारच्या वेळी यायचा आणि मालतीच्या घरामध्ये. आता सर्व लोकांना संशय येऊ लागला आणि त्यांनी आता मालतीच्या नवऱ्याला सांगितले की तुझ्या घरी दुपारी एक तरुण येतो आणि तो घरी आल्यानंतर घराचे दार बंद आणि दोन तास तो आतमध्ये असतो. मालतीचा नवरा त्यांना बोलतो की तो तरुण माझा मालक आहे. मी जिथे कामाला असतो तो दुपारी माझं जेवण घ्यायला येत असतो. तुम्ही काही नका विचार करू. गावातील लोक त्याला बोलले की एवढा वेळ तो का थांबतो? पण मालतीचा नवरा त्यांना पुढे काही न सांगता तिथून निघून जातो आणि तो मालतीला घरी जाऊन विचारतो.
मालक जेव्हा दुपारी येतात तेव्हा ते किती वेळ घरी थांबतात? मालती अडखळत म्हणाली, का काय झालं? स्वयंपाक तयार होईपर्यंत थांबतात ते. मालतीचा नवरा मालतीला म्हणाला, आता स्वयंपाक लवकर बनवत जा. मालती हो बोलली आणि थोडी विचारात पडली. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो तरुण आला तर घरामध्ये न जाता बाहेरच थोडा वेळ तो थांबला आणि जेवणाचा डब्बा घेऊन परत निघाला. गावातील लोक पण आता विचारात पडले की मालतीचा नवरा जे सांगत होता तेच खरे असेल, तो फक्त जेवणाचा डब्बा घ्यायला येत असेल, कारण आज तर तो बाहेरच थांबला होता. पण खरे काय असेल? खरंच तो तरुण फक्त जेवणाचा डब्बा घ्यायला येतो की त्यांच्यामध्ये दुसरंच काही असेल? मित्रांनो, दुसऱ्या भागात तुम्हाला कळेलच सर्व काही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.